नमस्कार, राम राम मंडळी. तर भावांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की आज सावता महाराज यांची आज पुण्यतिथी भावांनो. तर अ, त्या निमित्तानं मंदिरामध्ये कार्यक्रम चालू आहे आणि जेवायचा बी उत्कृष्ट कार्यक्रम आहे, वरण चपाती. आणि ही आमची सगळी मंडळी भावांनो. म्हणजे आता आम्ही समजा चौदा जण आहे सगळे जेवायला. एक जण खाणार आम्ही तीन तीन चपात्या. म्हणजे आज त्या लोकांना काही उडतं का नाही याचा मला धाक पडलेला आहे. पण तरी पण भावांना आम्ही दोन तीन पंक्ती वाढू बरं का. सुरुवातीला वाढू आणि मग मस्त जेवायला जाणार आहे. तर या तुम्ही बी मस्त जेवायला. राम राम.
सुरू करा, चालू करा, पाहतो का पाहतो, चालू करा. हा हरी बसा.
हो गंगा गंगावर बा. आणि श्लोक म्हणा बरं, श्लोक म्हणा, चालू करा. नाही याव द्या राव, तुम्ही या सगळी चुरूनच खाणार आहे ना? ना चुरूनच खाणार. हो यायचं ना. अहो अण्णा इकडं वा. घ्या, ये घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना राव. अहो हरी म्हणा ना एखादा. मी काय करतो, यांना म्हणाला तो पाबळे अण्णाला. ओ हरी, एखादा श्लोक म्हणा राव, कोणीच म्हणा नाही राव. म्हणा बरं एक. म्हणा ना, म्हणा ना. ते कुठं बसले अजून? ते कुठं बसले अजून? बरं जाऊन द्या. मला वाटतं मॅच म्हणा कोण. नाही, मी नाही म्हणत भाऊ, नको.